तर स्वागत आहे तुमचं Shetkari Vibes या चॅनलवरती. तर राज्यामध्ये पोलीस भरतीसाठीचे ऑनलाईन फॉर्म हे आता सुरू झालेले आहेत आणि हे फॉर्म भरण्यासाठी तुम्हाला कागदपत्रे कोणती लागणार आहेत व त्याचबरोबर परीक्षा फी किती असणार आहे प्रवर्गानुसार व त्याचबरोबर हे ऑनलाईन अर्ज करण्याची वेबसाईट कोणती आहे व त्याचबरोबर अर्ज करण्यासाठीची शेवटची तारीख देखील कोणती आहे याविषयीची सविस्तर माहिती आज आपण पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि माहिती आवडल्यास आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर तुम्ही पाहू शकता ही आहे ती पी डी एफ की ज्यामध्ये जी भरती घेण्यात येणार आहे त्या भरतीविषयीच्या सर्व सूचना, महत्त्वाच्या सूचना व माहिती यामध्ये देण्यात आलेली आहे. त्यामध्ये तुम्ही सुरुवातीला पाहू शकता पोलीस शिपाई, पोलीस शिपाई चालक, बॅट्समन, त्यानंतर सशस्त्र पोलीस शिपाई, कारागृह शिपाई भरती दोन हजार चोवीस पंचवीस याकरिता देण्यात आलेल्या उमेदवारांसाठीच्या सूचना खालीलप्रमाणे आहेत. त्या आता आपण येथे एक एक करून सविस्तर समजून घेऊया. त्यामध्ये तुम्ही सुरुवातीला पाहू शकता अर्ज ऑनलाईन भरण्याकरिता आवश्यक माहिती जर तुम्हाला हवी असेल तर तुम्हाला W W dot police recruitment sorry police recruitment two thousand twenty five dot Maha I T dot organic या वेबसाईटवर जाऊन तुम्ही या सर्व विषयाची माहिती ही उपलब्ध करू शकता. त्यानंतर तुम्ही पाहू शकता येथे ऑनलाईन पद्धतीने जर तुम्हाला अर्ज करायचा असेल तर तुम्ही कोणत्या वेबसाईटवर भरू शकता, तर त्यासाठी W W dot police recruitment two thousand twenty five dot Maha I T dot O R G या वेबसाईटवर तुम्ही पोलीस भरतीसाठीचा ऑनलाईन अर्ज हा करू शकता. ही याची अधिकृत वेबसाईट आहे. त्यानंतर आता आपण पाहूया अर्ज करण्यासाठीची शेवटची तारीख तुम्हाला किती असणार आहे. तर यामध्ये ऑनलाईन आवेदन अर्ज सादर करण्याचा अंतिम दिनांक व वेळ काय आहे, तर अंतिम दिनांक तुम्हाला असणार आहे तीन सॉरी तीस अकरा दोन हजार पंचवीस म्हणजेच तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत तुम्ही हा अर्ज ऑनलाईन करू शकता. तर तुम्हाला देखील यासाठीचा ऑनलाईन अर्ज करायचा आहे तर तुम्ही देखील या दिनांकाच्या आतच ऑनलाईन अर्ज हा करू शकता. त्यानंतर आता आपण पाहूया तुम्हाला प्रवर्गानुसार म्हणजेच तुमच्या कॅटेगरीनुसार परीक्षा फी हा ही किती लागणार आहे याविषयीची माहिती. त्यामध्ये परीक्षा शुल्क येथे विवरणपत्र दिलेलं आहे. या विवरणपत्रातील माहिती आपण येथे समजून घेऊया. येथे पदानुसार असणारी परीक्षा फी येथे देण्यात आलेली आहे. सुरुवातीला येथे खुला प्रवर्ग आहे, ओपन कॅटेगरी, आणि त्याच्यानंतर मागास प्रवर्ग हा देण्यात आलेला आहे. तर यामध्ये तुम्ही पाहू शकता पोलीस शिपाई हे पद आहे, या पदाकरिता परीक्षा फी ही तुम्हाला चारशे पन्नास रुपये असणार आहे आणि मागास प्रवर्गातील विद्यार्थ्यांना किंवा कॅन्डिडेट्सना तीनशे पन्नास रुपये ही असणार आहे. आणि त्यामध्ये पोलीस शिपाई चालक आहे, सशस्त्र पोलीस शिपाई आहे, बॅट्समन आहे, त्यानंतर कारागृह शिपाई आहे. या सर्व पदांसाठी खुल्या प्रवर्गाला साडेचारशे रुपये फी असणार आहे व मागास प्रवर्गातील कॅन्डिडेट्सना तीनशे पन्नास रुपये फी ही सर्व पदांसाठी असणार आहे. तर सदरचे शुल्क ना परतावा आहे, म्हणजेच तुम्ही जी ही फी भरणार आहात ही फी तुम्हाला कशाही प्रकारे रिटर्न होऊ शकत नाही, अशा प्रकारची देखील एक टीप यामध्ये देण्यात आलेली आहे. त्यानंतर या भरतीबाबत काही सर्वसाधारण सूचना या कॅन्डिडेटसाठी पोलीस दलाकडून किंवा भरती कमिशनकडून देण्यात आलेल्या आहेत, त्या आपण येथे समजून घेऊया. त्यामध्ये तीन तीन पॉईंट एकमध्ये पोलीस भरती ही दोन हजार पंचवीस महाराष्ट्र राज्य पोलीस दलातील विविध घटकात पोलीस शिपाई असेल, पोलीस शिपाई चालक असेल, बॅट्समन असेल व राज्य राखीव पोलीस बलातील सशस्त्र पोलीस शिपाई व कारागृह शिपाई संवर्गातील दिनांक एकतीस बारा दोन हजार पंचवीस अखेरपर्यंत रिक्त झालेल्या पदांची गणना करून जाहीर करण्यात आलेली आहे. तर सदरची रिक्त पदे ही सामाजिक आरक्षणाअंतर्गत मागील अनुशेष व बिंदुनामावरीलनुसार निश्चित करण्यात आलेली आहे. त्यानंतर आता आपण पाहूया पोलीस भरती दोन हजार पंचवीसच्या प्रक्रियेत तयार करण्यात आलेल्या निवड यादीतील उमेदवारांची निवड ही तात्पुरती असेल. ही माहिती तुम्हाला समजून घेणं खूप गरजेचं आहे. त्यानंतर निवड झालेल्या यादीमध्ये नावाचा समावेश जर झाला असेल म्हणून तुमची नियुक्ती झालेली आहे आणि तुम्हाला नियुक्तीचा हक्क हा आता प्राप्त झालेला आहे असं समजण्यात येऊ नये, अशा प्रकारची देखील एक टीप, महत्त्वाची सूचना ही देखील देण्यात आलेली आहे. त्यानंतर पोलीस शिपाई, पोलीस शिपाई चालक, बॅट्समन, राज्य राखीव पोलीस बलातील सशस्त्र पोलीस शिपाई व कारागृह शिपाई संवर्गात भरती प्रक्रियेत निवड होऊन नियुक्ती झालेल्या उमेदवारास महाराष्ट्र राज्य पोलीस नियमावली एकोणावीसशे नव्याण्णव व पोलीस महासंचालक महाराष्ट्र राज्य मुंबई व घटक प्रामुख्याने वेळोवेळी विहित केलेल्या कर्तव्य जे काही असतील ते तुम्हाला देखील पार पाडावे लागतील. अशा प्रकारचे देखील सूचना या महत्त्वाच्या होत्या, त्या देखील तुम्हाला देण्यात आलेल्या आहेत. आता आपण पाहूया तुम्हाला या भरतीमध्ये ऑनलाईन अर्ज करायचा आहे तर ऑनलाईन अर्ज करताना तुम्हाला कोणती कागदपत्रे उपलब्ध करायचे आहेत किंवा या अर्जासोबत जोडायचे आहेत त्याविषयीची माहिती येथे देण्यात आलेली आहे. तर तुम्ही पाहू शकता येथे आहे आवश्यक कागदपत्रे. तर सर्व आवश्यक ती प्रमाणपत्रे, कागदपत्रे आवेदन अर्ज भरण्याच्या अंतिम दिनांकापर्यंत किंवा त्यापूर्वी उमेदवाराने प्राप्त करून घेणे आवश्यक आहे. ही देखील एक महत्त्वाची सूचना या कॅन्डिडेटसाठी देण्यात आलेली आहे. तर सुरुवातीला आता तुम्हाला कशा कशा प्रकारचे प्रमाणपत्र असतील किंवा कोणते डॉक्युमेंट्स असतील की जे तुम्हाला अवेलेबल करायचे आहेत त्याविषयीची माहिती आपण येथे एक एक करून समजून घेऊया. त्यामध्ये तुम्ही पाहू शकता तुम्हाला सुरुवातीला एच एस सी किंवा सॉरी एस एस सी किंवा एच एस सी उत्तीर्ण प्रमाणपत्र हे तुम्हाला लागणार आहे. त्यानंतर जन्म दाखला तुमचा लागणार आहे. त्यानंतर आदिवास प्रमाणपत्र, डॉमिसाईल सर्टिफिकेट हे देखील तुम्हाला गरजेचं लागणार आहे, आताच तुम्ही काढून ठेवा. त्यानंतर तुम्ही पाहू शकता जातीचं प्रमाणपत्र, जात वैधता प्रमाणपत्र, संगणक परीक्षा उत्तीर्ण प्रमाणपत्र म्हणजेच एम एस सी आय टीचं सर्टिफिकेट हे देखील तुम्हाला लागणार आहे. त्यानंतर जर खेळाडू प्रमाणपत्र व पडताळणी अहवाल अथवा पडताळणीसाठी सादर केलेली पोहोचपावती शासन निर्णय दिनांक सतरा तीन दोन हजार सतराच्या दिनांक अकरा तीन दोन हजार अकराच्या सॉरी एकोणावीसच्या व दिनांक एक सात दोन हजार पंचवीसच्या प्रमाणे हे तुम्हाला सादर करावं लागणार आहे. त्यामध्ये खेळाडू प्रमाणपत्र व पडताळणी अहवाल अथवा पडताळणी साधी पडताळणीसाठीचे सादर केलेली पोहोचपावती ही तुम्हाला सादर करावी लागणार आहे. त्यानंतर आता आपण पुढील पाहूया. त्यामध्ये नॉन क्रिमिलेयर प्रमाणपत्र हे तुम्हाला लागणार आहे. त्यामध्ये विमाप्र इमाव E C B C E W S त्यानंतर या प्रवर्गातील पुरुष व महिलांकरिता आरक्षित असलेल्या पदांवरील निवड निवडीकरिता दावा करू इच्छित असणाऱ्या महिला याबाबतचा महिला व बालविकास विभागाचा शासन निर्णय हा देखील प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. त्यानुसार हा नियम हा बनवण्यात आलेला आहे. त्यानंतर आपण पुढील डॉक्युमेंट्स पाहूया की जे तुम्हाला गरजेचे असणार आहेत ऑनलाईन अर्ज करताना. त्यानंतर माजी सैनिकासाठी डिस्चार्ज प्रमाणपत्र, जर तुम्ही माजी सैनिक असाल तर तुम्हाला डिस्चार्ज प्रमाणपत्र हे आवश्यक आहे. सर्वसाधारण जो कॅन्डिडेट आहे त्याच्यासाठी ही बाब काही महत्त्वाची असणार नाही. त्यानंतर गृहरक्षक दलाकरिता आवश्यक असलेले प्रमाणपत्र हे तुम्हाला सादर करावे लागणार. झालेल्या उमेदवारास आवेदन अर्ज सादर करता येईल. त्यामध्ये जाहिरात दिनांकास एक हजार पंच्याण्णव दिवस पूर्ण झालेल्या उमेदवारास हा आवेदन अर्ज देखील सादर करता येणार आहे. त्यानंतर प्रक तुम्ही जर प्रकल्पग्रस्त आहात तर तुम्ही प्रकल्पग्रस्त प्रमाणपत्र सादर करू शकता. तुम्ही जर भूकंपग्रस्त असाल तर तुम्ही भूकंपग्रस्ताचे प्रमाणपत्र देखील सादर करू शकता. त्यानंतर जर तुम्ही पोलिसाचे पाल्य असाल तर पोलीस पाल्य प्रमाणपत्र हे देखील तुम्हाला खूप कामी येणार आहे. आणि जर तुम्ही अनाथ असाल तर तुम्हाला अनाथाबाबतचे प्रमाणपत्र देखील खूप गरजेचं आहे, ते देखील तुम्ही सादर करून हा अर्ज भरू शकता आणि यामध्ये सवलत देखील मिळवू शकता. त्यानंतर अंशकालीन प्रमाणपत्र, जर तुम्ही या कॅटेगरीत असाल, म्हणजे अशा प्रकारची काही जर तुमच्याकडे डॉक्युमेंट असेल तर तुम्ही ते देखील उपलब्ध करू शकता. त्यानंतर ई डब्ल्यू एस प्रमाणपत्र जर असेल ते तुम्ही उपलब्ध करून यामध्ये अर्ज करू शकता. त्यानंतर ई सी बी सी प्रमाणपत्र देखील तुम्हाला लागणार आहे, हे देखील तुम्ही उपलब्ध करा किंवा काढून ठेवा. त्यानंतर एन सी सी प्रमाणपत्र व इत्यादी कागदपत्रे यामध्ये दाखवण्यात आलेली आहेत, म्हणजेच एन सी सी प्रमाणपत्र हे देखील तुम्हाला गरजेचं असणार आहे. यामध्ये तुम्ही पाहू शकता काही टीप देण्यात आलेली आहे. उपरोक्त नमूद कागदपत्रे हे शासन निर्णयानुसार व परिपत्रकानुसार अंतिम निवड करण्यापूर्वी तपासण्यात येतील. तर हे जे तुमचे डॉक्युमेंट्स आहेत याची तपासणी एकदम प्रॉपर एकदम होणार आहे. त्यामुळे जे काही तुम्ही डॉक्युमेंट्स अवेलेबल करताल पोलीस भरतीचा अर्ज करण्यासाठी ते सर्वच प्रमाणपत्र जे असतील ते एकदम ओरिजिनल आणि क्लिअरमध्ये डॉक्युमेंट सादर करा. म्हणजेच तुमची जेव्हा निवड होईल त्यावेळेस तुम्हाला काही अडचण येणार नाही आणि तुम्ही देखील या भरतीमध्ये सामील होऊ शकता. अशा प्रकारची देखील माहिती या टिपमधून आपल्याला पाहायला मिळते. तर ही होती पोलीस भरतीसाठीचा अर्ज करण्यासाठी लागणारी महत्त्वाची माहिती. माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला एक लाईक नक्की करा, म्हणजे अशाच अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील.